पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला असा क्षत्रिय. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नाना गपरी. नाऊ घाली ती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. नाऊ घाली ती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजीस शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीस शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य अंबिका धावूनी आली. यशाची प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. यशाची प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा कानी कुंडल मोत्यांच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा जिजाऊंच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवितो पट्टा जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवितो पट्टा जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा जशा मोत्यानी गुंपिल्या तारा. त्यांच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी करून साज काळ्या घोड्याला रेशमी झूल. फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग पाहुनी बाळाला सेना हो दंग. पाची हत्यार राजाच्या संग जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजाच्या संग जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बोलवा माळी केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो.
नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी चला मंदिरी, पाळण्याला बांधून रेशमी दोरी, गाणे गाऊनी हलवी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊनी हलवी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी लावूनी ध्वजा, शहाजी राजांनी जमवल्या फौजा, बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत करीत साज, संगे सेनापती लष्कर फौज जो बाळा जो जो रे जो. संगे सेनापती लष्कर फौज जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, रामदास स्वामी विद्या बोलले, धन्य शिवाजीचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो.